आपल्या सगळ्यांना माहित आहे की आषाढी एकादशी हा या महाराष्ट्रातला एक खूप मोठा उत्सव. त्या निमित्तानं भागवत धर्माचे अनेक लोक ह्या वारीमध्ये येत असतात. गेली आठ दहा वर्षापासून आपण स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मोठ्या मालकांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट कमिटीच्या प्रांगणामध्ये कृषी प्रदर्शन आयोजित करत होतो. मधल्या कोविडच्या कालखंडामध्ये थोडी आपल्याला ह्या ठिकाणी करायला अडचण होती, परंतु आपण गेल्या दोन वर्षापासून परत हे सुरू केलेलं आहे. कृषी प्रदर्शन करण्यामागचा मुख्य हेतू असा आहे की वारकरी संप्रदाय जर आपण बघितला तर तो बहुतेक शेतकरी समाज आहे. आणि मग विदर्भ, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश हे सगळा महाराष्ट्राचा भाग आहेच. त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, गोवा अशा सगळ्या भागातून, मध्य प्रदेश या भागातून अनेक लोक इथे येत असतात. कृषी तंत्रज्ञान ही झपाट्यानं बदलतं, नवीन नवीन टेक्नॉलॉजी या शेती उद्योगामध्ये येते. तेव्हा इथं आलेल्या लोकांना पांडुरंगाच्या दर्शनाबरोबरच ज्याची आपण त्याच्यावरती आपली उपजीविका आहे त्या शेतीला सुद्धा एक नवीन दिशा यातून मिळावी आणि त्यातून इथून जाताना जसं आपण एक परमेश्वराचं दर्शन करून गेल्यानंतर एक समाधान घेऊन जातो, त्याचबरोबर नवीन टेक्नॉलॉजी, नवीन ज्ञान त्यांना मिळावं अशा पद्धतीच्या उद्देशानं हा कृषी महोत्सव दरवर्षी आपण साजरा करतो. ह्या वर्षी मार्केट कमिटी पंढरपूरच्या वतीनं चेअरमन हरीशदादा गायकवाड, व्हाईस चेअरमन राजूबापू गावडे त्यांच्या संचालक मंडळाने हा उपक्रम या ठिकाणी ठेवला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, पालकमंत्री चंद्रकांत दादा, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब आणि इतर मंत्रिमंडळाच्या सहकाऱ्यांच्या बरोबर या याचं उद्घाटन आपण उद्या सकाळी करणार आहोत. उद्देश एकच आहे की इथून ज्ञान घेऊन लोकांनी आपल्या आपल्या गावामध्ये जावं आणि आपल्या शेतीमध्ये प्रगती करावी, त्यातून चांगलं उत्पन्न काढावं, याच्याकरता अल्पसा प्रयत्न करावा. एकूण जवळजवळ तीनशे स्टॉलची इथं या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. आत्ता जवळजवळ मी बघितलं तर जवळजवळ दीड पावणे दोनशे दोनशे स्टॉल्स आता उभा राहिले, अजूनही स्टॉल्स येत आहेत. पुढं आठ दिवस हे सगळं राहणार आहे. अंदाजे तीनशे एक स्टॉल्स या ठिकाणी देशातले राहणार.